नमस्कार मित्रांनो, तर आता सध्या लिंबुऱ्यात आलोय आणि लिंबुऱ्यात येऊन इथं मावशीची गाठ पडली आहे. मावशी आणि हिन गेलती बाहेर गावाला, माहिती आहे ना? त्या दिवशी व्हिडिओ टाकलेला मी. त्या आत्ताशी गावावरून आले ती आणि आता मग आईला मी न्यायला आलो. आईने फोन केला तर न्यायला ये, पण अजून बी तिचं तळ्यात का मळ्यातच चाललंय. येऊन हा का कुशाल झोपले ती इथं. नीट झोप की.
नीट की.
नीट झोपते ना.
नीट झोप हा.
आता कसं सांगावं आणि काय करावं, माझं तर डोकंच चलत नाही. हा, आणि विषय मित्रांनो, ह्या बघा, इथं माझं मामा झोपल्यात आहे. बरं आहे का मामा?
चांगलं आहे की.
सध्या तर बरं आहे.
हां.
कुठे गेलता आज?
वांगे गेलतो.
वांगीला? वांगीला गेलता कामावर मामा.
मग दमल्यात आहे, हां.
येऊन, दमल्यात आहे, झोपल्यात आहे. आणि काय मग अजून तुझं काय भानगड आहे? तुझं काय यायचं का नाही?
नाही.
हा, नाही यायचं. चला मग मी चाललो चाललो काय बाये? बाये, का ग बाये?
आता चाललाय म्हणलं काय म्हणून तुला?
मग आता ही काय मग याय नाही तीन.
दादा.
बाईने चेक ठेवला इथं, बघितलं का? अण्णा अण्णा इकडं कालवा करायला लागला. अण्णा, अण्णा. हा, बर बर, असून द्या, असून द्या.
असू द्या, असू द्या.
असून द्या. अण्णाचं बी काय कळा ना आपल्याला बोलणं.
उठलं, उठलं, थांब, उठतंय, उठतंय.
आता अण्णाचं असंच असतंय.
थांब थांब, उठते.
का दोरी बांधली वर उठायला. बाय.
बाबू गेला.
हाय हाय. हा, चेक केलाय. हा, चेक केलाय.
बाबा.
चेक केलाय.
केलाय.
तुझ्या पिसळते ना मावशी, तू बाजूला सर. अण्णा पिसळते ते ह्याच्यावर.
कोण?
चांदी कुठे?
तांदी कसली?
बरं.
कसली तांदी?
काय नियोजन बाई?
तांदी तांदी.
बरं आहे का?
ठीक आहे.
ठीक आहे.
बरं आहे, बरं आहे.
कसं म्हणायचं, चांगलंच म्हणायचं बाबा केशव.
हा, कसं जरी असलं तरी हा का सगळ्यांना मी बी चांगलंच म्हणतो.
मग आता काय करायचं?
किती बी वाईट दिवस असले तरी चांगलंच म्हणायचं, चांगलं असलं तरी चांगलंच म्हणायचं, वाईट असलं तरी चांगलंच म्हणायचं आणि आलेल्या दिवसाला वाट लावायची आणि पुढे चालायचं.
चिंगे म्हणतोय.
कुठे इकडे आले?
कबे होय आबे का कबे?
अबे.
कबे. चिंगू मावशीला पण हाक मारतात ते.
हा, चिंगू मावशी, चिंगे.
चिंगू मावशीला हाक मारतात ते अण्णा.
बावकर.
अण्णा आता पहिल्यापेक्षा चांगलं बोलतात की तरी.
इथं बाप्पू.
हा, इथं बापू.
इथं कुठे गेला?
काय काय?
कळत नाही रे काय?
नाही कळत, पण तरी पण बरं बोलायला लागलं तर.
कुठे जायची?
इथं हाय, खेडगावला नाही गेला हाय.
कुठे जायची?
मी काय इथं बसलाय बाई.
नाही गेली.
बाईनी बघितलं का, किती जरी किती बी माणसं येऊन द्या बाईपशी, किती बी माणसं येऊन द्या, बाई कोणाला बिगर च्याचं माघार लावत नाही, जेवल्याशिवाय हलवून देत नाही, हलवत नाही.
हाय.
सगळा पाहून चार एवढी म्हातारी माणसं आहे ती, तरी पण तुम्हाला सांगतो करते ती.
भावाकडे काय?
मग आपण पण आपण सध्या केली पाहिजे, मला असं म्हणायचंय.
तुळशीच
तुला कशात देऊ?
कवा पण
काकड्या कशा दिल्या ग?
चिकन चांगली गेलं का?
येऊन द्या बरं का, कवा पण येऊन द्या.
आता तात्यानं आणले काय त्याने
बाईच्या
चिकी
तिकून
कालवण भाकर
गेली की गावात.
जाऊ.
खाल्ल्याशिवाय तर मी तर जात नाही, कारण की
उद्या
हो.
बाईच्या
आता नाही होय.
नाही.
मी आणतो जास्त काकड्या.
आजीच्या हाताला चवच वेगळी असते.
उद्या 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 उद्या.
चव अशी असते की ते खाऊच वाटतं. अन्नाचं आणि बाईचं काय चाललंय बघितलं का आईचं?
हाय की मी इथं. मी हाय, मी हाय, मी हाय इथं. हाय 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 हाय.
दर ह्या करायला दे.
पोळण नाही फुकून दे का पेत्यात तसं
नाही कोण.
पेटते.
फुकून.
फुकून पेटते.
होय
होय.
पे तुला दिलाय का?
मला नको च्या, मग मी आताच पेलोय च्या.
हा. होय होय.
तिथे केडगावला
तिथं केडगावला.
हा, पिती पिया पिया.
तिथं बी गेलता काय?
केडगावला गेलतो, पेलोय.
तिथं बी गेलता?
हा
तिथं बी जाऊन आलोय.
तिथे बी जाऊन आलोय.
पी एवढा पी.
काकड्या कोण दिल्या बाई?
ते दिले ते तात्यानं आणल्या होत्या राता तिकडं, ते ठेवून गेला मला.
होय काकड्या आणल्या त्या.
काकड्या म्हणला ना.
असून द्या च्या प्या.
होय होय होय.
ए आई
तुला परशील बरोबर शिव
धर की रे चहा.
अण्णा लय ए लय लय त्रास देऊ नको अण्णा, पशी लय बसू नको अण्णा, का रडत्यात रडत्यात अण्णा, लय बसू नको
होय होय होय.
हा, रडते ते.
तिथं.
दहा खरं पण करून जायला मी तुला हे 2 दिवस होते.
होय होय, तर आता 2 दिवस.
बघा बाबा.
आणि मित्रांनो इकडं बघितलं का बाईचा उडीत तुम्हाला सांगतो आलाय काढायला आजी आजोबाचा मामाचा. बघितलं का? हा का ज्वारी तर केवढी आले जोंधळा बघितलं हा किती उंच आलाय हे, किती उंच आलाय जोंधळा. इथं शापू लावली, इकडं उडीद आहे, ही उडीद आहे, भरपूर शेंगा लागल्या त्या. हे कढीपत्ता आहे, गावरान कढीपत्ता आहे. हा का काय वास तर असा येतोय का नाही बनाट निसता नावच काढ नका. हा का शेंगा लागल्या त्या उडीदाला बघितलं का? हा का शेंगा लागल्या त्या. मस्तपैकी नियोजन चाललंय. मावशी नेल्या मावस भाऊ ही गेली मुंबईला आणि मावशी इथंच राहिली की रात्री म्हणली देखभाल करायला अण्णाची. तर चालतंय असून द्या, मी तर येतच असते 10-15 दिवसाला.
दुसरा नाही कशा.
किती नाही
कसला उडीत ठेवायचा आहे?
याने कुठं आणली पिशवी?
घरात आहे ते दोन अजून आणता.
काय
कसला उडीत ठेवायचा आहे?
काकडे
आण रे पिशवी.
काय
काकडी
काकडे दोन आहेत घरात.
ककडे इथे घरात.
कुठे आता मला माहिती आहे वय.
घरात आहे ते.
अहो ते समोरच आहे ते की. त्या काल भैया म्हणे मुनीच्या पोरांनी दिलते ती काल मला. ते मुनीच्या पोरांनी दिलते काल.
धर
चांगली आहे का पिशवी?
फसकट जरा झाली ती.
असून दे काय
मी काय
गेल चालला का?
काल दिले ते त्यांना.
अरे बाबा
चहा प्या या चहा.
च्या प्या या म्हणते तर प्याच्या
तिकडे.
चहा प्यायला माझ्या वाटीत प्या. माझ्या वाटीत.
तुझ्या वाटीत तो तर काय बघूलच घेतलं या.
हा, <laughs> माझ्या पाटीत चहा प्या.
हा मावशीन तर बघूलच घेतलं या.
हा.
चहा प्यायला या.
असं द्या. चला मित्रांनो, तर आता इथं मामाचं नियोजन काय चाललंय बघू आपण. मामा, काय नियोजन?
केशव, चिकन घेऊन ये.
हा.
चिकन घेऊन ये.
नग, श्रावण आहे.
सर्व कशा गेला बोंबलत.
नको, तसं नसतं, श्रावण महिन्यात खाऊ नाही.
खाऊ दे, माता मात्र जागते उडीत.
अहो, अण्णाला बाईचं असतंय वेगळं. आणतो की मग परत एखाद दिवशी. लगेच लगे. आता मी आलोय कुठनं काय कुठनं का लगेच चिकन आणि हिन मासं आणत नाही का मी?
लगेच घेऊन ये, लगेच.
आणत नाही का?
आणतोय तू, नेहमीच आणतोय.
मग?
पण घेऊन ये.
मग आणू की परत आपण.
आण आण आण.
उद्या परवा दिवशी आणू. आता तर काय जमणार नाही आपल्याला. मी टाक सांगतो डायरेक्ट.
अरे घेऊन ये म्हणतो तुला.
आता जमत नाही. हा.
ए बाई, गप ग गप. काकडी सेवा घालून का काकडी.
मामा म्हणतात काकडीचं कालून कर.
करतो करतो, काकडीची भाजी होती मस्त.
काकडीचं.
आम्ही मुंबईला खातो.
काकडीचं कालवण करा.
हा, काकडीचं कालवण मस्त होतंय. काकडीचं कालवण मस्त होतंय, मस्त मस्त होतं काकडीचं कालवण.
काकडीचं कालवण.
भाजी भाजी.
मुंबईला करता होय तुम्ही?
हा, करतो आम्ही.
होय.
आहे.
होय.
आपी कुठे, आपी कुठे?
हाय हाय, भाई की काय इथं बसली.
कोण?
कुठे?
आपी कसली आपी?
कधी?
कधी होय?
हम्म.
ए, बोल की आहे.
हा, इथं शेपी आता तूच म्हणला तिथं बस का अण्णाला त्रास होतोय.
मग अण्णा लागलं रडायला आणि पडायला आणि मग मी काय करू?
मी आले उठून इकडं मग.
अण्णा रडायला लागलं आणि मी काय करू मग आता?
आता काय करायचं त्याला, इलाज नाही.
मामा.
हाय.
तुम्ही अण्णाकडे ध्यान देत जावा जरा.
नाही, मला काळजी नाही रे.
करता की राव काळजी मामा. बर का, किती दिवस झालं होय मामा, उठा की, उठा की 2 मिनिट. तुम्ही केडगावला किती वर्ष झालं गेलेला?
40 सोडून गेली.
40 वर्ष म्हणजे केडगाव चौफुल्याला मामा राहायला इथं 40 वर्ष होऊन झालं. मी तुमच्याकडे यायचो का नाही बारक्या पण सुटीला रडून यायचो.
माझा मी सांभाळला की.
कोणाला, बाप्पाला ना?
हम्म.
होय.
रसा मला त्यांनी झोपून दिला नाही.
हा.
लई ताप दिला मला भाऊ.
लई.
कोमल बाप्पाची ते राय होतं.
हा.
तुझा पप्पा.
हा.
तो नंतर नंतर झाला.
बापूनी पण साल धरल्यात ना तिकडं?
हम्म.
साल का असं रोजाने?
नाही, सालानी.
सालानी?
हा.
कसं साल होतं तवा?
900 रुपये.
7,000 रुपये.
हा.
वर्षाला म्हण.
किती?
तुम्ही तोडल्या शेंगा गं या लगेच.
7,000 रुपये म्हणते मात्र.
7,000 वर्षाला?
हां.
त्या टायमाला किती वर्षापूर्वी?
झालं 40 वर्षे.
40 वर्षापूर्वी 7,000 रुपये वर्षाला होतं. आता झाल्या ते 1.5 लाख, 1.5 लाख रुपये झालेत आता.
ते बस.
पाहुणे झालेत.
1.75, 1.75, 2 लाख रुपये असून द्या मित्रांनो. तर आता विषय काय सद नाही.
ते बसगुड्याचं घर 7,000 रुपये उचलून आणलं आणि बसगुड्याचं घर घेतलं.
आणि होय.
हो, तेव्हा तो माझ्या पोटात होता.
हा.
7 महिन्याचं.
बघितलं का? बहीण भाऊ, बहिणी भाऊ भाऊ, तरी दोन
आणि नवऱ्याने पैसे नवऱ्याचं उचलून घेतले तय म्हणून काम करून का मी जगवायची नवऱ्याला.
हा.
आणि गेली गावड्याच्या हाताखाली कामाला, मग अशा इटा झेल फेक फेकून इटा घेत होती एकामेकाकडे.
हा.
तिकडून it जी फेकली, दोन इटा फेकल्या, अशा फक्करने माझ्या पोटातच येऊन बसले.
कोणी फेकल्या?
माणसांनी.
का?
इटा झेलून घेत होतो अशा.
हा हा, जेलून वय, मी म्हणलं हाणल्या.
हुकल्या हुकल्या, घेता घेता हुकल्या र.
पोटात बसल्या आणि मग इटा लागल्या म्हणून ते माणसांनी मला बसवलं एका बाजूला.
घेता घेता हुकल्या, पोटात बसल्या. घेता घेता इटा ते हुकल्या, मग पोटात बसल्या.
हा हा हा.
असं झालं.
काम करता करता बसवलं, म्हणले अवघ सोगडलेली हाय बिचारी, पोटात लागले, बाळा फिळाला काय झालंय का काय कोण असतो आता, म्हणून मला म्हणायची चल दवाखान्यात.
हा.
आणि बापूला माहीतच नव्हतं मी तिथं कामाला गेलेली. इथं होता 10 रुपये रोजगार, आम्ही राहतोय तिथं.
हा.
आणि ते इटवर कामाला जात होती, तिथं होता 15 रुपये.
ये की येतं इथं
लय गरम व्हायला लागलं यार.
होय.
त्या 15 रुपयासाठी ते गावड्याच्या हाताखाली कामाला एक पोरगीन मी गेलो, बायडी नावाची होती,
मी 2 रुपयापासून काम केलंय.
किती?
माळ्याची.
2 रुपये रोज.
2 रुपये.
बायानं कृपा वादा.
माळ्याची पोरगी होती.
होय.
हां,
मी 5 रुपयापासून केलंय बाबा.
आणि ती गेली मग मी बी
कोणी?
मी 5 रुपयापासून काम केलंय मी.
गेली तिच्या संग.
ही मोठी होती ना, ही मोठी होती.
हिरेवर दगड आणली हिरीतनं वर.
होय.
त्या अकलूजला, अकलूजला,
आणि मी नवऱ्याला बापूला सांगितलंच नाही मला इटा लागले ते म्हणून.
हा.
अकलूजला भागाला हिरीतनं दगड वर आणली मी.
तर खरं जन्मस्तोर मला कळा येत होत्या, जन्मस्तोर
5 रुपये पगार.
तर असून द्या मित्रांनो, आता ही वर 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 काय नाही काय दसकाट काढणारच आहे ते.
जन्मस्तोर कळा पोटात येत होत्या, इतका हाल झाले. पण दवाखान्याला
आणि त्याच्यामुळं काय करतो माहितीये का?
ए दसकाट नाही आमचं, सत्याने
खरं
ऐका की, ए
सत्याने खऱ्याने.
खरं बोलतोय आम्ही, सत्याने खरं खरं झालंय ते
थांबा थांबा, कालवा करणार का? ए थांबा थांबा थांबा
सत्य खरे बोलतोय.
घडलंय ते हो.
थांबा थांबा, ए थांबा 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 थांबा, तुम्ही कालवा करणार का? आता हे कसं आहे जुनं, ए थांबा का नो.
खरं सत्य बोलतोय आम्ही.
अरे जुनं तर सांगावं लागतं म्हणजे.
अरे जुनं तुम्ही लय काढायला लागलाय, पण माझा हिडिओ झालाय पूर्ण, त्याच्यामुळे मी थांबा म्हणतोय.
पहिला पिक्चर मी बघितला रामतेरी गंगा.
तर मित्रांनो असून द्या, बहिणी बाळ हे सगळी एकत्र आली आणि आता आईला घेऊन मी चाललो पोपळजला.
ए मी नाही जायची आज, उद्या जायची, उद्या
तर बरं तुझ्या मनाने ये नाही नको येऊ, आता मी तर काय करू आता सांगा मित्रांनो, डायरेक्टच म्हणते उद्या उद्या.
उद्या उद्या.
व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय
हे जा चिकन घेऊन ये,
बाय.
अण्णा पशी राहू दे की मला आता
bye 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 bye.
चिकन घेऊन ये.
उद्याशी.